दूध द्यायचंच असेल, फॉर्म्युला मिल्क द्यायचंच असेल तर वाटी चमच्याने देण्यात जास्त सोयीस्कर आहे, कारण वाटी चमच्याची स्वच्छता तुम्ही ठेवू शकता. बॉटलचं क्लिननेस अँड हायजीन मेंटेन करणं फार अवघड असतं. बॉटलमुळे, फिडिंग बॉटल्समुळे इन्फेक्शन खूप जास्त प्रमाणात होतात. 6 महिने ते 1 वर्षामध्ये सर्वात जास्त डायरियाचे केसेस होतात. त्यामुळे बॉटलमुळे डायरिया होणारे केसेस भरपूर जास्त असतात. त्यामुळे बॉटल देऊ नये. आणि समजा बॉटल वापरावीच लागली काही कारणास्तव तर ती स्टरिलाइज करणं फार महत्त्वाचं असतं. एकदा सकाळी बाटली उकळून घेतली आणि ती दिवसभर वापरली चालत नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला ती बॉटल स्टरिलाइज करावीच लागते. त्याच्यापेक्षा वाटी चमच्याने दूध दिलेलं कधीही परवडतं. तुम्ही म्हटलात की बाळाची भूक वाढलेली असते आणि बाळ खूप झपाट्याने दूध पितं आणि अशा वेळेस तुम्हाला बॉटलने दिलेलं सोयीस्कर पडतं. पण हा सोयीस्करपणा हा फॅमिलीसाठी असतो, बाळासाठी नसतो. कारण बाळाला कळत नाही की आपल्यासाठी नक्की चांगलं काय आणि वाईट काय. जर तुम्ही त्याच ठिकाणी बाळाला थोडंसं कळ सोसून जर बाळाला सॉलिड फूड खाण्याची सवय लावली तर ते जास्त बाळाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. बाटलीने दूध देणं कधीही धोकादायक असू शकतं.